आज आपण येथे आमरस बनवणार आहोत दोन ते चार जणांसाठीचा. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच एक बाउल घेऊन त्यामध्ये पाणी घेऊन हे चार मँगो मी यामध्ये स्वच्छ धुवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण हे मँगो हाताच्या साहाय्याने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतो तेव्हा ते खूप छान क्लीन होतात. याच पद्धतीने मी येथे सर्व मँगो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर येथे मी एक मँगो घेऊन त्याला हाताच्या साहाय्याने छान दाबून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण हे मँगो हाताच्या साहाय्याने छान दाबून घेत आहोत तेव्हा त्याच्यातला जो गर असतो तो छान मऊ होण्यास सुरुवात होते आणि थोडासा रस फॉर्ममध्ये सुद्धा ते कन्वर्ट होतात. हा मँगो हाताच्या साहाय्याने दाबताना त्याला आपल्याला चारी बाजूंनी हाताच्या साहाय्याने बोटाने छान दाबून घ्यायचा आहे. जेव्हा त्याच्या वरच्या बुडातून थोडा थोडा रस बाहेर येण्यास सुरुवात होते तेव्हा ते वरचं बूड आपल्याला येथे चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. आता मी हा मँगो उलटा करून घेऊन त्याला परत छान पिळून घेता घेता त्याच्यातली कुईसुद्धा येथे मी बाहेर काढून घेतलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही कृती करावी लागते तेव्हा आपली मँगोतला गर आणि कुईसुद्धा रसासोबत बाहेर येते. याच पद्धतीने मी येथे सर्व मँगो छान दाबून पिळून घेतलेले आहेत. त्यानंतर येथे मी थोडंसं पाणी घालून ज्या मँगोच्या कुया आहेत त्यांना गर लागलेला असतो तो गर येथे मी हाताच्या साहाय्याने छान काढून घेत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला सेम पद्धतीने ह्या सर्व कुयांचा गर मी येथे हाताच्या साहाय्याने आणि थोडं थोडं पाणी घालून काढून घेतलेला आहे. ही संपूर्ण कृती करताना पहिले आपल्याला आपले हात स्वच्छ धुवून घेणे खूप गरजेचे आहे. आता येथे मी जे आपले आंब्याचे सालटे आहेत त्यांना ओपन करून घेत आहे. हे सर्व सालटे येथे ओपन केल्यावर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊन त्यांनाही मी येथे स्वच्छ धुवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सालटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. येथे आपले सर्व सालटे स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याला येथे मँगोचा ज्यूस थोडासा त्यातून निघालेला दिसत आहे, तो मी या बाउलमध्ये ॲड करून घेतल्यानंतर त्यामध्ये तीन चमचे साखरही यात घालून घेत आहे. जेव्हा आपण मार्केटमधून मँगो घेऊन येतो तेव्हा ते कधी कधी गोड असतात तर कधी कधी ते थोडेसे फिकट लागतात, म्हणून मी यामध्ये थोडासा साखर ॲड केल्यानंतर त्या मँगोच्या ज्यूसला मिक्सरच्या भांड्यात घालून येथे फिरवून घेतलेला आहे. आणि हा मँगोचा ज्यूस थोडासा घट्ट असल्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून येथे आपला मँगोचा ज्यूस परत मिक्सरमधून फिरवून घेऊन येथे आपला आमरस तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.